नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकतेच आपण मिशन Maha T E T दोन हजार चोवीस पर्व दुसरे ही सिरीज चालू केलेली आहे आणि या सिरीज अंतर्गत आपण विविधपूर्ण व वैशिष्ट्यपूर्ण असे व्हिडिओज पाहत आहोत. या सिरीज अंतर्गत आपण आतापर्यंत टी ई टी कोणी द्यावी, कोणी देऊ नये, कोणती टी ई टी दिल्यानंतर कुणाला फायदा होतो किंवा कुणाला फायदा होत नाहीये, मग त्यानंतर how to crack T E T in first attempt पाहिला, टी ई टीची बेसिक इन्फॉर्मेशन पाहिली, टी ई टीचा पेपर इन्फॉर्मेशन पाहिली. त्यानंतर आपण सब्जेक्ट वाईज सिलेबस चालू केला, त्याच्यामध्ये प्रत्येक विषयाचा सब्जेक्ट पाहिला, त्याच्यामध्ये सात व्हिडिओज पाहिले आणि ते सात व्हिडिओज पाहिल्यानंतर आपण सब्जेक्टनुसार टिप्सचे व्हिडिओ चालू केले, म्हणजे सब्जेक्ट वाईज टिप्स, म्हणजे प्रत्येक विषयाच्या टिप्सनुसार आपण व्हिडिओ चालू केले. या टिप्सच्या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत मराठीच्या टिप्स पाहिल्या, त्यानंतर इंग्लिशच्या विषयाच्या टिप्स पाहिल्या, म्हणजे कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा आणि जास्तीत जास्त कसे मार्क्स मिळवायचे यासाठी आपण टिप्सची सिरीज चालू केली. मग याच्यामध्ये आपण मराठी पाहिलं, इंग्लिश पाहिलं, मानसशास्त्र म्हणजे जे की बालमानसशास्त्र आहे ते पाहिलं, त्यानंतर गणित पाहिलं. मग आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये विज्ञान या विषयाच्या टिप्स पाहणार आहोत. आता विज्ञान हा विषय पेपर एकला सुद्धा आहे आणि पेपर दोनला सुद्धा आहे. मग आता लगेच प्रश्न पडला असेल, पेपर एकला विज्ञान नाहीच आहे, पेपर एकला विज्ञान आहे. पेपर एकला जे परिसर अभ्यास आहे त्याच्यामध्येच विज्ञान इन्क्लूड आहे. मग हे पेपर एकला परिसर अभ्यासमध्ये विज्ञान हे सहा ते सात मार्काला आहे आणि पेपर दोन मध्ये तीस मार्काला आहे. आता पेपर दोन मध्ये आपल्याला दोन ऑप्शन असतात, एक तर सामाजिक शास्त्र आणि दुसरा ऑप्शन असतो गणित विज्ञान. मग ज्यांनी ज्यांनी गणित विज्ञान निवडलेलं आहे त्यांना गणिताचे तीस प्रश्न असतात आणि विज्ञानचे तीस प्रश्न असतात, जे की पेपर दोनला असतात. मग आता या विज्ञान या विषयामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवायचे, पेपर एक मध्ये सहा ते सात प्रश्न असतात, ते सहा ते सात मार्क कसे मिळवायचे व पेपर दोनला तीस पैकी पंचवीस, कमीत कमी पंचवीस मार्क कसे मिळवायचे याच्या संबंधी आपण आता आजच्या या व्हिडिओमध्ये टिप्स पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची टिप ही आहे की विज्ञान या विषयासाठी क्लास लावायची आवश्यकता नाहीये. एकदम प्रामाणिकपणे बी ऑनेस्टली सांगतोय की विज्ञान या विषयासाठी क्लास लावायची आवश्यकता नाहीये. क्लास न लावता सेल्फ स्टडी करून सुद्धा परिसर अभ्यासामध्ये जो विज्ञान सहा ते सात मार्काचा आहे ते सहा ते सात मार्क मिळू शकतात आणि पेपर दोनला विज्ञान हा तीस मार्काचा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीस पैकी पंचवीस मार्क आराममध्ये मिळू शकतात.
त्यासाठी सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट ही आहे की विज्ञान या विषयासाठी कोणताही क्लास लावायची गरज नाहीये. यदा कदाचित जर चुकून माकून तुम्ही जर क्लास लावलेला असेल तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, तळमळीची विनंती आहे की त्या क्लासमधले विज्ञान या विषयाचे नोट्स चुकून सुद्धा वापरू नका, वाचू नका किंवा त्या क्लासमध्ये जे काही शिकवलेलं आहे विज्ञानाचं त्याचा अजिबात अभ्यास करू नका, त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाहीये. ही झाली महत्त्वाची टिप. त्यानंतर सर्वात महत्त्वाची दुसरी टिप्स ही आहे की मार्केटमध्ये जे काही विज्ञानाचे पुस्तकं मिळतात, मार्केटमध्ये विज्ञानाचे जे काही भरमसाठ पुस्तकं मिळतात, प्राणीशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, जीवशास्त्र आहे, भौतिकशास्त्र आहे, याच्या संदर्भात प्रत्येक ह्याचे वेगवेगळे पुस्तकं मिळतात. तर ते पुस्तकं फिरकून सुद्धा बघायचे नाही, त्याला हात सुद्धा लावायचा नाही, त्याचं डोक्यात सुद्धा आणायचं नाही. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं, मार्केटमध्ये जे काही टी ई टीच्या नावाने म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक व पेपर दोन या नावाने जे काही ठोकळे मिळतात त्या ठोकळ्यांना बघायचंही नाही, गिनायचंही नाही, पैसे खर्च करायचंही नाही, पैसेही खर्च करू नका, कष्टही सहन करू नका आणि विनाकारण मानसिक त्रास सुद्धा सहन करून घेऊ नका. दुसरी टीप कळाली की विज्ञान या विषयासाठी मार्केटमधले कोणतेही पुस्तकं घ्यायचे नाहीयेत आणि ठोकळा सुद्धा घ्यायचा नाहीये. मग आता प्रश्न पडला असेल की मग घ्यायचं काय? काळजी करू नका, ते सांगतो. त्यापूर्वी आणखीन एक महत्त्वाची टीप की टेस्ट सिरीज लावू नका. शिक्षक पात्रता परीक्षा पास करायची असेल आणि त्यातल्या त्यात परिसर अभ्यासमध्ये सहा ते सात मार्क मिळवायचे असतील व पेपर दोन मध्ये विज्ञानमध्ये तीसच्या तीस मार्क मिळवायचे असतील तर त्यासाठी तुम्ही कोणत्याही क्लासेसची टेस्ट सिरीज अजिबात लावू नका. याचं उत्तर पुढल्या टिपमध्ये मिळेल. आता सर्वात महत्त्वाची चौथी टिप ही आहे की तुम्ही अगोदर सिलेबस काय आहे तो जाणून घ्या. आपल्या परीक्षेला काय विचारलं जातं, परीक्षेमध्ये काय अपेक्षित आहे आणि त्यांनी आपल्याकडून काय अपेक्षा करतात हेच का जर तुम्ही जाणून घेतलं की बस परिसर अभ्यासमध्ये जो काही विज्ञानाचे सहा ते सात मार्क आहेत ते मिळतात आणि पेपर दोन मध्ये तीस पैकी पंचवीस तर आराममध्ये मिळून जातात. त्यासाठी सिलेबस काय असतो तो जाणून घेणं गरजेचं आहे. मग याच्यासाठी आपण विज्ञान या विषयाचा पेपर एक व पेपर दोन साठी सिलेबसचा व्हिडिओ टाकलेला आहे. अर्धा तास बडबड करून सांगून सगळं व्यवस्थितपणे समजून सांगून त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी सिलेबस आपला काय आहे? पेपर एकला जो सिलेबस आहे तो जुनं विज्ञान, जे काही ओल्ड सायन्सचे बुक आहे, टेक्स्ट बुक, शालेय पाठ्यपुस्तकातले जे काही पुस्तक आहेत तिसरीपासून आठवीपर्यंतचे बस. पेपर एक साठी जो काही परिसर अभ्यासमध्ये विज्ञानाचा घटक आहे त्याच्यासाठी तिसरीपासून आठवीपर्यंतचे जुने अभ्यासक्रमाचे पुस्तकं सफिशियंट आहेत, बस आहेत, भरपूर आहेत, चिक्कार आहेत, एवढे बस झाले. मग आता हे पुस्तकं भेटत नाहीत, काळजी करू नका, ऑनलाईन भेटून जातात, ऑफलाईन भेटून जातात. जरी नाही भेटले तर आपण त्याच्यासाठी अल्टरनेट उपाय एकदम शेवटी सांगू. टेन्शन नाही घ्यायचं, दिमागामध्ये लोचा करून घ्यायचं नाही, शॉर्ट सर्किट करून अजिबात घ्यायचं नाही. मग त्यासाठी मग जे काही सध्या शालेय पाठ्यपुस्तकाचे नवीन पुस्तकं आलेत त्याच्यापैकी तुम्ही सहावी ते आठवीचे सुद्धा पुस्तकं वापरलात तर ते पेपर एकसाठी सफिशियंट आहे. हे झाले सहा ते आठ मार्क, सहा ते सात मार्क. मग जो काही पेपर दोन आहे सहावी ते आठवीसाठी असतो ज्याला काही तीस मार्क आहेत, मग याच्यासाठी काय वाचायचं असतो? याच्यासाठी सिलेबस एवढाच आहे. एकतर तुम्हाला जुन्या अभ्यासक्रमाचे तिसरी ते आठवीपर्यंतचे विज्ञानाचे पुस्तकं, शालेय पाठ्यपुस्तकं ते वाचावेच लागतील, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि आणखीन महत्त्वाचं जे की नवीन अभ्यासक्रमाचे सहावीपासून दहावीपर्यंत, दहावीला दोन पुस्तकं आहेत ते सुद्धा वाचावे लागतील ॲट एनी कॉस्ट. भूकंप येऊ, सुनामी येऊ, ज्वालामुखी येऊ, याच्याशी काही देणं घेणं नाहीये, पण तुम्ही विज्ञानामध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर पेपर दोन साठी तुम्हाला नवीन अभ्यासक्रमाचे सहावीपासूनचे दहावीपर्यंतचे पुस्तकं ओळ ना ओळ पाठ करावे लागतील, त्याशिवाय पर्याय नाहीये. आणि जुने तिसरी ते आठवीचे विज्ञानाचे पुस्तकं बस एवढंच करा. आणि याच्यापेक्षा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, परिसर अभ्यासमध्ये जो काही विज्ञानाचा घटक आहे तो पक्का करण्यासाठी तुम्हाला जुन्या अभ्यासक्रमाचे पुस्तकं आहेत ते तर करायचेच आहेत, पण त्यातल्या त्यात जे काही दोन हजार तेरा पासून आत्तापर्यंतचे पेपर्स झालेले आहेत ते वाचावे लागतील, चाळावे लागतील, पाठ करावे लागतील आणि सोडवावे लागतील. पेपर एक साठी असो किंवा पेपर दोन साठी असो, कारण याच्यातले मोस्ट ऑफ the question हे repeat and repeat again and again again and again येतात. समजलं? एवढ्याच गोष्टी करायच्या आहेत बस. एवढं सुद्धा केलं की तुम्हाला परिसर अभ्यासमध्ये सहा ते सात मार्क्स मिळून जातात विज्ञानाचे, आणि पेपर दोन मध्ये तीस ते तीस पैकी पंचवीस मार्काचे मिळून जातात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी टेस्ट सिरीज का लावू नका म्हणतोय, कारण आपल्याकडे अवेलेबल क्वेश्चन पेपर आहेत कुठले, दोन हजार तेरा पासूनचे आत्तापर्यंतचे पेपर एक आणि पेपर दोन, बस एवढे सुद्धा सप सोडवले, रोज सोडवले ना सफिशियंट आहेत, हो मोर दॅन सफिशियंट आहेत, बस आहेत, पुष्कळ आहेत, भरपूर आहेत, चिक्कार आहेत, आणखीन भरपूर वेगवेगळे शब्द आहेत तरी एवढे शब्द ठीक आहेत, कारण एवढं केलं ना विज्ञानाचे पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला मिळून जातील. मग आता एवढ्या काय सर्व टिप्स सांगितलेल्या आहेत. मी तुम्हाला पाच टिप्स सांगितल्या. कुठल्या? एकतर क्लास लावायचा नाही, मार्केटमधले कुठलेही पुस्तकं घ्यायचे नाहीत, त्याच्यासोबत कोणताही ठोकळा घ्यायचा नाही, कुठल्याही क्लासची टेस्ट सिरीज लावायची नाही, ती ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो. आणि त्यातल्या त्यात चौथी महत्त्वाची टिप्स की तुम्हाला सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे, जो की मी तुम्हाला आत्ता सिलेबस सांगितलं का. पहिली ते पाचवी परिसर अभ्यास आहे, त्याच्यामध्ये विज्ञान सहा ते सात मार्काचा आहे. त्याच्यासाठी जुने तिसरी ते आठवीचे विज्ञानाचे पुस्तकं, त्यानंतर नवीन सहावी ते आठवीचे विज्ञानाचे पुस्तकं आणि पेपर दोनला तिसरी ते आठवी जुनं विज्ञान आणि नवीन सहावी ते बारावी. आणि सर्वात महत्त्वाचं दोन हजार तेरापासून चे आत्तापर्यंतचे प्रश्नपत्रिका. बस एवढं करा, तुम्हाला विज्ञानामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स घेण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. मग आता येऊ आपल्याकडे अल्टरनेट उपाय सांगितला, कुठला सांगणार आहे की जर तुमच्याकडे तिसरी ते आठवीचे जुने विज्ञानाचे नोट्स नसतील, पुस्तकं नसतील, काही करून भेटत नसेल तर अजिबात चिंता करायची नाहीये. आपल्याकडे तिसरी ते आठवीच्या ह्या नोट्स ऑलरेडी अवेलेबल आहेत. पूर्वी ह्या आपण हस्तलिखित नोट्स दिल्या होत्या, त्याचे व्हिडिओ सुद्धा टाकलेले आहेत. आता अजिबात काळजी करायची नाही. माझा अक्षर जरी खराब असेल, भंगार जरी असेल तर त्याच अक्षरावर आपण व्हिडिओ बनवले होते, भरपूर चालले, खूप जणांना फायदा झाला. पण आता ॲडव्हान्स झालेलं आहे सगळं. मग ह्या ॲडव्हान्समधूनच मार्ग का-, काढून आपण त्या नोट्स ह्या आता टाईप केलेल्या आहेत, तीन चार वेळा हाताळलेल्या आहेत, री अरेंज केलेल्या आहेत, कुठं चुका आहेत त्या सर्वच्या सर्व दुरुस्त करून अगेन अँड अगेन त्याचं व्हेरिफिकेशन करून चार्ट टाकून एकदम सिस्टमॅटिक त्या प्रिंटेड स्वरूपात नोट्स तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओसुद्धा आपण टाकणार आहोत, त्याची काळजी नसावी. आणि ह्या नोट्स आपण पी डी एफ स्वरूपात सुद्धा देणार आहोत. आता ह्या नोट्स पी डी एफ स्वरूपात देत असताना ह्याला काहीतरी कॉस्ट आहे, तो कॉस्ट आहे फक्त एकाहत्तर रुपये. आपण पूर्वी ह्या नोट्स एकावन्न रुपयाला दिल्या होत्या, जे की हस्तलिखित होत्या. पण आता ह्याच नोट्स आपण प्रिंटेड स्वरूपात फक्त आणि फक्त एकाहत्तर रुपयाला देणार आहोत. जास्त काही कॉस्ट नाही. तुम्हाला इथं नंबर दिसत असेल किंवा एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा किंवा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस ह्या नंबरला तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा, पेटीएम करा, काय करायचे ते करा. ते केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही व्हॉट्सअपवर टाका. व्हॉट्सअपवर टाकल्यानंतर तुम्हाला ते पी डी एफ भेटेल. त्या पी डी एफला प्रोटेक्शन असेल, त्या प्रोटेक्शनला पासवर्ड असेल, तो पासवर्ड टाकल्याशिवाय तुम्हाला त्या नोट्स ओपन होणार नाही.
आणि आणखीन एक महत्त्वाची वॉर्निंग की व्हॉट्सअपला तुम्ही सेटिंग केलेली असते मेसेजची चोवीस तासाची, कुणीही मेसेज टाकला चोवीस तासानंतर उडून जातो. मग तसली जर सेटिंग केलेली असेल, तुम्ही नोट्स परचेस केल्या, आम्ही नोट्स दिल्या, पी डी एफ दिला, पा-, पासवर्ड दिला आणि तुम्ही उघडून बघितला आणि पुन्हा तसं सोडून दिला, नंतर दोन दिवसानंतर तुम्हाला जाग आली, मग ते नोट्स हुडकता, पासवर्ड टाकता, ओपन होत नाही का? व्हॉट्सअपची सेटिंगच तुमची असते चोवीस तासाची, मग नोट्स दिसत नाहीत. ही तुमची स्वचुकी आहे, त्याला मी काही करू शकत नाही, त्यासाठी तुम्ही सेटिंग चेंज करा. आणि आणखीन सर्वात महत्त्वाचं की ह्या नोट्स फॉरवर्ड करायच्या नाही आहेत. जर फॉरवर्ड केल्या आ-, त्या, त्या करप्ट झाल्या तर याची जिम्मेदारी माझी नाही आहे, कारण याला ए I technology वापरून प्रोटेक्शन दिलेलं आहे, एकदम जबरदस्त प्रोटेक्शन आहे. तुम्हाला प्रयत्न करायचा असेल तर प्रयत्न करा, फॉरवर्ड करा, करप्ट झाला तर याची जिम्मेदारी मी माझी नाही, मी दुसरं पुन्हा डबल तुम्हाला नोट्स देणार नाही, एकदाच दिल्या जातील. आणि जर तुमच्या नोट्स डिलीट झाल्या, तुम्ही फॉरवर्ड करताना करप्ट झाल्या, जर तुम्हाला ते डबल रिटर्न पाहिजे असतील तर त्याचा कॉस्ट डबल होत असेल, कॉस्ट डबल झालेला असेल, ही आत्ताच वॉर्निंग मी देतोय. मग ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी नोट्स घ्या, ज्यांना आवश्यकता नाही आहे त्यांनी नोट्स घेऊ नका, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. ह्या नोट्स विकून मी काही करोडपती, अब्जोपती, अरबोपती काही होणार नाही आहे. हा फक्त तुम्हाला पास करण्यासाठी, तुमचा अभ्यास चांगला होण्यासाठी एक छोटासा प्रयत्न करत आहे आणि ह्याच्यातून माझा काहीही कमवायचा उद्देश नाही आहे. एकाहत्तर एकाहत्तर रुपये घेऊन काय मी काय अब्जोपती होत नाही आहे. आणि असो, याच्यासाठी सुद्धा मी खूप मेहनत घेतलेली आहे, खर्च केलेला आहे, वैयक्तिक खर्च आहे, शारीरिक आहे, आर्थिक आहे, मानसिक आहे, सर्व गोष्टी हे करून मी त्या नोट्स तयार केलेल्या आहेत. ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी घेऊ शकता आणि ज्यांना खरंच आवश्यकता नाही आहे किंवा नाही आम्हाला पैसे खर्च करायचे नाहीत, काळजी नका करू, आपण तुमच्यासाठी याचे व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत. नोट्समध्ये जेवढी माहिती आहे तेवढी सर्व माहिती आपण व्हिडिओच्या स्वरूपात सुद्धा टाकू, पण त्याला वेळ लागेल, लगेच काय गोष्टी होणार नाहीत. हे अशा गोष्टी आहेत. हे तर नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही फोन पे करा, जीपे करा. ह्या नोट्सची प्राईस आहे एकाहत्तर रुपये, त्यांना तुम्ही ज्यांना घ्यायचे त्यांनी घ्या, परचेस करा. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहून काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि, अ, तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट करायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी जी घंटी आहे ती सुद्धा दाबा. व तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीला नक्की शेअर, शेअर करा, म्हणजे त्यांचा सुद्धा फायदा होईल. तर ठीक आहे, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढेच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.